नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आलो होतो आम्ही आज इकडं रानात. मोबाईलला रेंज येत नाही इकडं, जरा थोडंसं लयच अवघड प्रॉब्लेम. इकडं मळ्यात आलं की रेंज नसते मोबाईलला. तर खूप सर्वांचं स्वागत आहे मनापासून. जे कोणी नवीन आहे त्यांना सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. तर आलो होतं आम्ही आज कोथिंबीरकडंच, जरा काय काम चाललंय बघायचं होतं. हे चाललंय बघा, दाराला आणून ठेवायचं. आपा हे काय आहे हो? दाराला आणून ठेवलंय हे पाचट्याचं भेळ, दारे फुटतेत म्हणून आणून ठेवलंय. आणून ठेवले ते ते भिजवत. आणि कसं होतं माहिती का, ते दारे मोडून जाते तर माती राहत नाही, त्याच्यामुळे ते लावायला लागतंय असं. हे पाणी असल्यामुळं ते लावलं म्हणजे थोडंसं दारं पॅक होतंय, नाहीतर पॅक होत नाही. त्याच्यामुळे ते आणून ठेवलेलं आहे. आणि आपली कोथिंबीर लागली आता चांगली उगवायला. काल इकडं टाकली बघा, भिजवून काढली. आज पण अजून द्यायचंय पाणी, कारण रोज पण द्यायला लागतंय. हे बघा इकडं टाकली, आता पण भिजवायची. हे ठेवले आणून पोरांना पण. पोरं आले ते इथं खेळायला, जरा घरी पण बोर होतंय त्यांना. इकडं आले ती खेळायला, रानात जरा भारी वाटतंय त्यांना. करा थांबलाय तू, खेळ. इथंच आहे ना पाणी, काय आहे? पण तंगसानेच बांधायला लागतंय वैपाक. परत इकडं आपली कोथिंबीर दुसऱ्या जे पहिल्यांदा टाकलं होतं त्याला 15-20 दिवस झाले, अजून 10-12 दिवसांनी चिमटायला येईल. कारण त्याच्यामध्ये आम्ही त्यांना ते मारलं नव्हतं गोल. थोडंसं काय झालं, लेट झाला मारायला आणि तोपर्यंत ते धने कोंबारले होते, त्याच्यामुळं मग काय मारलं नाही. कारण ते कोंबारल्यानंतर मारलं तर मग ते त्या उगवण्यापर्यंत परत प्रॉब्लेम येतो, सगळं उगवत नाही. त्याच्यामुळं मग ते आधीच मारावं लागतं. टाकल्या टाकल्या एक 2-4 दिवसात मारायला लागतं, नंतर 2 दिवसात नंतर मग ते मारलं की थोडासा प्रॉब्लेम येतो उगवायला. त्याच्यामुळे मग तिकडं राहिलं मारायचं. मग त्याच्यामुळे आता गवत आलं ते काढावंच लागेल. आता ह्याच्यामध्ये मारलं असेल काय माहिती. हे चालले आता अजून एक शीस टाकलं की मग झालं इकडलं तर काम. मग इकडं काय माहिती टाकायचं का, इकडं टाकायचे का कोथिंबीर? इकडं नसन टाकायचे, कारण इकडं पावसाचं अवघड आहे. पाऊस आधी शीतलंच काय करतोय काय माहिती नाही. किती छान दिसते बघा वातावरण. हे बघा किती भारी दिसते आबाळ, कस काय दिसते, एकच नंबर. पाणी आलं बाई, पाटाचं पाणी आलं, पाणी आलं, पाणी पडली असते गे बाई. पाणी आलं भिजवायला, किती छान वाटते बघा की. हा फोटो निघतो का काय माहिती व्हिडिओ चालू असताना ह्याच्यात. त्या दुसऱ्या मोबाईल निघत होता चांगला. हे बघा आलं पाणी. कालची कोथिंबीर आता भिजवायची चालली. आपा किती दिवस रोज पण द्यायला लागतंय हो?
एक आठवडाभर लागतंय दररोज द्यायला, मग परत दिवसाआड दिलं तर चालत असेल, आहे का नाही? एक आठवडाभर दररोज द्यायला लागतंय, परत दिवसाआड दिलं तरी चालतंय, कारण ऊन जास्त आहे म्हणून, नाहीतर मग एवढं काय गरज नाही. तरी आता व्हायचं आबाळ येते, त्या कोथिंबीरच्या वेळेस तर कसंच आबाळ नव्हतं, एकदम कडक ऊन होतं, तरी पण कोथिंबीर एक नंबर उगवली आपली. आणि असं त्याला पाण्याचं नियोजन लागते, पण दररोज संध्याकाळचं द्यायला लागतं किंवा सकाळचं द्यायला लागतं, उन्हाचं जमत नाही असं त्याला पाणी, कारण जमीन लई तापलेली असते त्याच्यामुळं. तर चाललंय इकडं पाणी आपलं, हे भेळ आणून ठेवले ते तिथं लावायला, कारण पाणी अडवायला येत नाही. आलंय साहेब पण बॅटरी घेऊन थांबते ना आता 8-10 वाजा 9 वाजता तर जाईल भिजवायचं बहुतेक. आता मी जाते पटकन घरी पोरांना घेऊन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि कोथिंबीरविषयी काही थोडीशी माहिती मिळाली असेल तर कोणाला पाहिजे असेल तरी पण शेअर करा आपला व्हिडिओ. कालचा व्हिडिओ पण बघितला असेल तुम्ही, कसा आहे काय सांगा. असं थंबनेलला टाकाय फोटो पण भेटा नाही. पोरांचा पण खेळ किती छान चाललाय बघा, एकदम मस्त. इकडे रेंज नसते, शॉर्ट पण काढायचं जरा एक दोन आणि मग जायचं घरी. आता भिजवायचं तर काय काम आपलं नसतंय, परत चिमटायला काढायला मग आपण यायचंय. तर त्याच्यामुळे जोपर्यंत ह्यांचं काम चालणार आहे, नंतर मग आमचं चालू होते बघा काढायचं, परत गवत काढायचं, कोथिंबीर काढायची. अजून एक महिना झालं बघा चालू, शेत हिरवगार दिसणार आहे. तर चला कमिंग सून आहे ते शेत दिसायला. तर बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, आणि नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. घर जायला लागलं का काय? किती छान दिसते बा किंवा तर कसं काय आबाळ दिसतंय असं इकडं आमच्या इकडं आबाळ आले हे बघा.
केलाय का त्यो?
तर चला बाय बाय, सी you, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.